नमस्कार. पराग गोरे निर्मित businessmantra booktalkमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या प्रत्येकाकडूनच व्हाट्सअप ॲप वगैरेच्या माध्यमातून काही ना काहीतरी वाचलं जात आहे. एकूणच आपल्या marathi वाचन संस्कृतीच्या दृष्टीनं हे तंत्रज्ञान मारक ठरण्याऐवजी तारक ठरलं आहे असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. जुन्या दर्दी आणि सराईत वाचकांबरोबरच आजच्या फास्ट युगात असं फास्ट वाचन करणाऱ्या मंडळींनाही आवडेल असं पुस्तक नुकतंच पुस्तक विश्वात आलं आहे आणि ते पुस्तक म्हणजे मधुश्री प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेलं लेखक पराग रघुनाथ लोणकर यांचं चहा आणि लेखक हे नावाप्रमाणेच थोडंसं वेगळं असलेलं पुस्तक. विषयांची कोणतीही चौकट आखून न घेता लिहिलेलं हे ललित लेखन आहे. पराग लोणकरांना कोणताही विषय वर्ज्य नाही. राजकारण, चित्रपट, साहित्य, सामाजिक जीवन आणि सामाजिक व वैयक्तिक जीवनातील मानवी स्वभाव अशा विविध विषयांवर छोटे छोटे लेख या पुस्तकामध्ये आहेत. पराग लोणकरांचं याआधी प्रकाशित झालेलं पुस्तक म्हणजे जसं सुचलं तसं नावाचं पुस्तक. या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्येच श्री राजीव बर्वे यांनी म्हटल्याप्रमाणे लोणकरांची लेखनशैली ही वाचकांशी थेट संवाद साधणारी आहे आणि त्यांच्या लेखनातून त्यांचा प्रांजलता, सच्चेपणा आपल्याला दिसून येतो. त्या पुस्तकाप्रमाणेच याही पुस्तकात वाचकाला असाच अनुभव येतो. चहा आणि लेखक या पुस्तकामध्ये काही साहित्य क्षेत्राशी, प्रकाशन क्षेत्राशी निगडीत असे लेख आहेत. काही ठिकाणी त्यांनी राजकारणावरही भाष्य केलेलं आहे. त्यांचे काही लेख त्यांच्याप्रमाणेच आपल्यालाही भूतकाळातल्या रम्य आठवणीत घेऊन जातात, तर काही लेख हे चित्रपटविषयकही आहेत. The age of ॲडलाईन, चहा आणि लेखक, माणसातलं चांगलं तेवढं बघण्याची सवय, कणेकर, झोपाळा, पेईंग घोस्ट, भूतकाळात प्रवेश, ती वीस वर्षांनी भेटण्यास येते असे एकूण पंचवीस लेख या पुस्तकात आहेत. या संपूर्ण लेखनात आपल्याला आढळून येतो तो लेखनातील सकारात्मकता. अतिशय हलकं फुलकं असं हे लेखन आहे. या ललित लेखामध्ये वाचकाला थोडासा बदल म्हणून लोणकरांनी त्यांची एक कथाही सादर केली आहे.
ही कथा वाचल्यावर एक कथाकार म्हणून पराग लोणकर यांची कथालेखनावर असलेली पकड आपल्याला लक्षात येते. एकूणच चार घटका निवांत विरंगुळा मिळवायचा असेल तर मनसोक्त विरंगुळा देणारं आणि आपल्याला प्रसन्न करणारं असं हे पुस्तक आहे. ॲमेझॉन, बुकगंगा आणि मधुश्री प्रकाशन या प्रकाशन संस्थेमध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. हे पुस्तक मागवा आणि नुकत्याच जाणवू लागलेल्या थंडीमध्ये एका हातात वाफाळणारा चहा आणि दुसऱ्या हातात चहा आणि लेखक हे पुस्तक घेऊन काही क्षण मनसोक्त वाचनानंद मिळवा. नमस्कार.